लातूर जिल्ह्यात 10 तालुके आणि 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. लातूर लोकसभा मतदारसंघ 1962 साली निर्माण करण्यात आला होता. हा लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. लातूर लोकसभा मतदारसंघात लातूर जिल्ह्यातील 5 आणि नांदेड जिल्ह्यातील एका विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या जिल्ह्यातील औसा विधानसभा मतदारसंघ हा धाराशिव लोकसभा मतदारसंघात समाविष्ट करण्यात आलेला आहे. 1962 पासून आजपर्यंत या लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. 1962च्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे तुळशीराम दशरथ कांबळे हे लातूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1967च्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे तुळशीराम दशरथ कांबळे हे लातूर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1971च्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे तुळशीराम दशरथ कांबळे हे लातूर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 1977च्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे उद्धवराव साहेबराव पाटील हे लातूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1980च्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शिवराज विश्वनाथ पाटील हे लातूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1984च्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शिवराज विश्वनाथ पाटील हे लातूर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1989च्या नवव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शिवराज विश्वनाथ पाटील हे लातूर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 1991च्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शिवराज विश्वनाथ पाटील हे लातूर लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते. 1996च्या 11व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शिवराज विश्वनाथ पाटील हे लातूर लोकसभा मतदारसंघातून पाचव्यांदा निवडून गेले होते. 1998च्या 12व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शिवराज विश्वनाथ पाटील हे लातूर लोकसभा मतदारसंघातून सहाव्यांदा निवडून गेले होते. 1999च्या 13व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शिवराज विश्वनाथ पाटील हे लातूर लोकसभा मतदारसंघातून सातव्यांदा निवडून गेले होते. 2004च्या 14व्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या रुपाताई पाटील निलंगेकर या लातूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. 2009च्या 15व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे जयवंतराव गंगाराम आवळे हे लातूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2014च्या 16व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे सुनील बळीराम गायकवाड हे लातूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2019च्या 17व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे सुधाकरराव शृंगारे हे लातूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2024च्या 18व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शिवाजीराव काळगे हे लातूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत.